बनवतात. अशाच कठीण संघर्षातून माझी भारत माता स्वतंत्र झाली व संपूर्ण जगात ठसा उमटविला. होय, मीच बोलते, ह्या सुंदरशा भारत मातेची कन्या सृष्टी साईनाथ देवकर. आदरणीय व्यासपीठ व सर्व मान्यवर, आज 15 ऑगस्ट. जोपर्यंत पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहेत, तोपर्यंत या दिवसाचं महत्व असंच कायम राहणार. जोपर्यंत या पृथ्वी तलावर चंद्र आणि सूर्य आहेत, तोपर्यंत या दिवसाचं महत्व असंच कायम राहणार. माझ्या भारत मातेचं वैभव अजून टिकून आहे आणि ते कायम राहणार. आज आपल्या सर्वांची शान मान असणारा हा तिरंगा आज डौलाने फडकत आहे. हा तो तिरंगा आज डौलाने फडकत आहे, तो वाऱ्यामुळे नाही, तर आपल्या भारतीय सैनिकाच्या श्वासामुळे फडकत आहे. अस्थिरस्य जीवन अन रोज पुढे आव्हान, अस्थिरस्य जीवन अन रोज पुढे आव्हान, अशी स्फोटक जिंदगी तरीही करतो तो रक्षण, अशी स्फोटक जिंदगी तरीही करतो तो रक्षण. माझा भारत मातेचा जवान हा माझा अभिमान आहे. मोडेल पण वाकणार नाही हा बाणा घेऊन माझा भारत मातेचा जवान हिमतीने लढतो, हिमतीने रक्षण करतो, म्हणून आपण सर्वजण सुखाने झोप घेतो. हे परमेश्वरा, खरंच तू असशील तर माझं एक मागणं आहे, काहीही कर पण माझ्या भारत मातेच्या जवानांना बळ दे, त्यांना दीर्घायुष्य दे. ए मेरे देश के वीर जवान, आप लोगों को मैं करती हूँ सलाम. ए मेरे देश के वीर जवान, आप लोगों को मैं करती हूँ सलाम, जिन्होंने सरहद की रक्षा के लिए हो गए कुर्बान, जिन्होंने सरहद की रक्षा के लिए हो गए कुर्बान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.